Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TETची जी परीक्षा आहे ती परीक्षा 10 नोव्हेंबरला झाली. त्यानंतर ज्या संभाव्य अँसर की आहेत, उत्तरपत्रिका आहेत, त्या आलेल्या आहेत आणि त्यावरती आपण मार्क्स चेक केलेले आहे. आपण आपल्या अँसर की चेक केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याला मार्क्स किती पडलेले आहेत आणि त्यात चुका किती झालेल्या आहेत या पण माहिती आहे. 2 चुका झालेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे सर्वांना की 2 चुका झाल्या आहेत, त्या कमी जास्त होऊ शकतात किंवा 3ही होऊ शकते, पण 2 चुका झालेल्या आहेत. मग यामध्ये काही विद्यार्थ्यांनी कमेंट्समध्ये दिलेले आहेत की सर रिझल्ट कधी लागणार आहे, दुसरी आन्सर की कधी येणार आहे. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना जास्त चांगले मार्क्स आहेत आणि जे आटाकाटावरती आहेत त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी TETची एक्झाम कधी येणार, मला अभ्यास करायला वेळ मिळेल की नाही. या संदर्भातील संपूर्ण जी माहिती आहे रिझल्टच्या संदर्भातील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे अपडेट आहे TETच्या संदर्भातील, रिझल्टच्या संदर्भातील आणि इतर जे काही जाहिराती असतील त्या संदर्भातील, एज्युकेशन संदर्भात आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, 10 तारखेला जी एक्झाम झाली, 10 तारखेनंतर जी पहिली आन्सर की आहे ती आन्सर की 10 ते 15 दिवसात यायला पाहिजे. मग 10 तारीख आणि आजची जर तारीख आपण बघतो म्हटलं तर 19-20 तारीख आहे, म्हणजे अजून 25 तारखेपर्यंत ही आन्सर की यायला पाहिजे. मग 25 तारखेपर्यंत आन्सर की जर आली तर 25 तारखे आन्सर की आल्यानंतर नंतरची प्रोसिजर काय असणार आहे की तुम्हाला त्या जे काही मार्क्स चुकीचे आहेत किंवा बरोबर आहेत, मग याच्यावर तुम्ही चॅलेंज म्हणून तुम्हाला 2 ते 3 दिवस दिले जातात किंवा दिलेही जात नाही, याचा सुद्धा आपले 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी जात असतात. मग त्यानंतर जे काही आपल्याला माहिती आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने झालेली नाही तर ऑफलाईन पद्धतीने झालेली आहे. मग आपल्याला माहिती आहे की MPSC असो की कोणतीही ऑफलाईन परीक्षा ही जर होत आहे तर त्याचा रिझल्ट हा 45 दिवसानंतर लागत असतो. मग हे जे 45 दिवस आहे त्या दिवसापासून जर पकडलं आपण 15 दिवसापासून म्हणजे 25-26 पासून जर पकडलं तर आपल्याला इथून 1.5 महिन्यात आपल्याला विचार करावा लागेल. म्हणजे समोर त्याची प्रोसिजर आहे ती प्रोसिजर ऑफलाईनची तेवढी प्रोसिजर आहे जी नियमानुसार असणार आहे. म्हणजे डिसेंबर एंड पर्यंत हा रिझल्ट लागेल किंवा जानेवारी फर्स्ट वीक पर्यंत हा रिझल्ट लागेल. म्हणजे डिसेंबर एंडच पकडा, डिसेंबर एंड पर्यंत या सर्व गोष्टी होणार आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये महिन्यामध्ये हा रिझल्ट लागेल. मग त्या डिसेंबर महिन्यामध्ये हा रिझल्ट लागेल ही तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे की डिसेंबरमध्ये आपला रिझल्ट नक्की लागणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे आता की मला 90च्या प्लस मार्क्स मिळत आहे, माझा पेपर चांगला गेलेला, संभाव्य प्रश्नपत्रिकेनुसार माझं चांगले मार्क्स आहे, आणि जे आरक्षित वर्गातील विद्यार्थी आहेत आणि त्यांना असं वाटत आहे की नाही बाबा मला 82 मार्क्स मिळत आहे, 82 पेक्षा जास्त मार्क्स मिळत आहे आणि 2 प्रश्न इकडे तिकडे होत आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण TET परीक्षेसाठी जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करणे आहे. आणि जे विद्यार्थी बीएड झालेले आहेत, म्हणजे बीएड वाल्या विद्यार्थ्यांना कमी जास्त जरी मार्क्स मिळाले असेल किंवा आन्सर कीची वाट पाहण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे की 11वी 12वीसाठी आपण लायबल असणार आहोत आणि त्यात CTETचा काही देणं घेणं नाही, तर त्या विद्यार्थ्यांना टेटमध्ये कसे जास्त मार्क्स मिळवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करण्यासाठी आतापासूनच अभ्यास करायचा आहे की जेवढे जास्त वेळ तुम्हाला टेटसाठी मिळणार आहे तेवढे जास्त स्कोअर तुमचा वाढणार आहे, कारण तुमचा अभ्यास केला तर तो वाया जाणार नाही आहे, याचा सुद्धा विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे डिसेंबरमध्ये आपले रिझल्ट लागणार आहे. मग त्या ठिकाणी प्रमाणपत्र कसं मिळणार आहे, प्रमाणपत्राला आपल्याला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे प्रमाणपत्र, तर लक्षात घ्यायचं आहे की प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र आपल्याला कुठे मिळणार आहे, तर प्रमाणपत्र जे प्रत्येक जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी जे आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे जिथं तुम्ही सेंटर टाकलं होतं ते सेंटर ज्या जिल्ह्याचं असेल त्या जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये तुम्हाला जाऊन शिक्षण अधिकारीमध्ये एक डेस्क ऑफिसर असतो, त्या ऑफिसरकडे ह्या सर्व गोष्टी दिलेल्या असतात. मग त्याच्याकडे डीव्ही होते, डीव्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. मग कोणत्या गोष्टी होत्या, 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, तुमच्याकडे डिजिटल जे काही असणार आहे ऑनलाईन प्रमाणपत्र म्हणजे रिझल्ट गरजेचं असते. नंतर तुमच्याकडे तुमचं आयडेंटिटी कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुम्ही डीएड पास झाला त्याचे मार्कशीट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. या 3 डॉक्युमेंटवरती तुम्हाला ते तुमचं टीईटीचं प्रमाणपत्र त्या जिल्ह्याचे जे काही शिक्षण अधिकारी आहेत, माध्यमिक शिक्षण अधिकारी या डेस्कमधून किंवा या विभागातून तुम्हाला मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. हे प्रमाणपत्राच्या बाबतीत झालं. आता आपल्याला माहिती आहे की कोर्टाने सादर केलेले जे काही शासनाने कोर्टासमोर जे सादर केलेले जे वेळापत्रक होतं टेटच्या संदर्भातील, तर आपल्याला माहिती आहे की 2 महिने लेट चालत आहे. म्हणजे जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणारी जी टीईटी परीक्षा आहे ती डिसेंबर नोव्हेंबरमध्ये झाली, म्हणजे 2 महिने पुढे गेली. तर 2 महिने पुढे गेली म्हणजे टेट परीक्षा कधी होईल, तर विद्यार्थी आणि आपण सर्वजण विचार करतो म्हटलं तर 2 महिने पुढे गेली म्हणजे कधी, तर ती परीक्षा जी आहे ती परीक्षा होणार आहे जानेवारी फेब्रुवारी महिन्यात. मग आपल्याकडे आता टेटसाठी जे विद्यार्थी डीएड झालेले आहेत, जे विद्यार्थी बीएड झालेले आहेत आणि जे विद्यार्थी पेपर 2 आणि पेपर 2 सीटीईटी पास होत आहे आणि आगामी येणारी सीटीईटी साठी सुद्धा लायबल असणार आहे, ह्या संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे 3 महिने ते 4 महिने मिळत आहे, म्हणजे आपल्याकडे 120 दिवस ते 90 दिवस आपल्याकडे आहे. तर मग याचा अभ्यास आतापासूनच सुरू करा, कारण आपल्याला या टेट परीक्षेत जेव्हा तुम्ही स्कोअर घ्याल किंवा आपण जास्त मेरिट लिस्टनुसार जेव्हा तुम्हाला मार्क्स मिळेल त्यानुसारच तुम्हाला नोकरी मिळणार आहे. या टीईटीच्या याच्यावर नोकरी मिळणार नाही. यामुळे टेटकडे गांभीर्यानं बघा, आतापासून तुम्ही तयारीला लागा, आतापासून अभ्यास करा. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता की आपल्याला जी काही रूपरेषा असणार आहे, जो काही प्रोटोकॉल असणार आहे तुमचा आपल्या या परीक्षेपासून तर टेट परीक्षेपर्यंत याकरिता असणारी जी काही दिवस आहे त्या सर्व गोष्टींचा लेखाजोखा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येणार आहे की आपल्याकडे दिवस किती राहिले आहेत आणि आपल्याला काय करायला पाहिजे. या संदर्भातच हा व्हिडिओ बनवला होता आणि विद्यार्थ्यांची डिमांड होती, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला की सर रिझल्ट कधी लागणार आहे, तर आपण त्यानुसारच संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. याकरिता आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट माहिती करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.